राम राम मंडळी, the real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या Nifty bank, C N X finance, Nifty फिफ्टीचे काही लेवल्स. तर हा आहे माझ्यासमोर डेली टाईम फ्रेमचा चार्ट. डेली टाईम फ्रेमच्या चार्टवर मार्केटने ना म्हणजे बँक निफ्टीने सध्या तरी ह्याला आपण म्हणतो पिनपॉईंट, म्हणजे जी इंडिकेट करते की मार्केट डाऊनसाईड जाण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, पण डेली टाईम फ्रेमवर आपण बघितलं तर हा एक जो आहे हा वाला स्ट्रॉंग सपोर्ट आहे, म्हणजे फिफ्टी थाउजंड नाईन एट्टी म्हणजे आपण फिफ्टी वन थाउजंडच्या आसपास पकडूयात. स्ट्रॉंग सपोर्ट इथे दिसतोय. मार्केट दोन वेळा, एकदा दोनदा ब्रेक जे म्हणजे सपोर्ट घेतला आणि मार्केट तिथूनच वरती गेलं. आणि त्यानंतर हा जो आहे fifty thousand three eighty eight हा स्ट्रॉंग सपोर्ट आहे. मग मार्केटकडे बघितल्यावर असं लक्षात येतं आहे उद्या आता कसं आहे, आपण डावजोन्स जर पाहिला आपण जर डावजोन्स पाहिला तर आपण हे करूयात एकदा बिझनेसमध्ये येऊयात आणि कंट्रोलच्या साईडवर येऊयात. ठीक आहे, आणि मार्केटकडे ग्लोबल मार्केट बघूयात. Dow Jones three forty one, ठीक आहे, S and P fifty one point, Nasdaq two one two one nine, F eight F eight S C one point, C S C sixty three, DAX one zero five, म्हणजे हँगसँग सिक्स ट्वेंटी थ्री, म्हणजे सगळं सगळंच ग्रीनमध्ये दिसतंय. आपला हे गिफ्ट निफ्टी, ॲक्च्युली माझा भरोसा नाही गिफ्ट निफ्टीवर, तरी पण एक रेफरन्स घेण्यासाठी आपण बघूयात फिफ्टी सिक्स रुपीज वरती आहे. ठीक आहे, तर आपलंही कदाचित नॉर्मल मार्केट ओपन होऊ शकतं. जर ह्याच्याकडे बघितलं तर नॉर्मल मार्केट ओपन होऊ शकतं. म्हणजे कशाच्या आसपास आहे सध्या fifty one thousand, suppose three five fifty eight. हां, आपण थोड्याशा पंधरा मिनटाच्या टाईम फ्रेमवर जाऊयात. फिफ्टी वन थाउजंड सध्या मार्केट एक्कावन्न हजार पाचशे पंचावन्न, हे भारी आहे बरं का नंबर, इथे थांबलेला आहे. तर fifty one thousand three fifty एटला मार्केटने छान असा सपोर्ट घेतला, जो की इथे होता, आणि इथून मार्केट वरती गेलेला आहे. म्हणजे इथे फिफ्टी वन थाउजंड जर उद्या सोमवारी जर मार्केटने ना हा जो आहे बघा हा सपोर्ट होता, हा खूप वेळा असा सपोर्ट सपोर्ट ॲक्ट केला, इथूनच मार्केटवरती गेला. आता तो कदाचित रेझिस्टन्स म्हणून ॲक्ट होईल. ठीक आहे, म्हणजे fifty one thousand six sixty टूच्या आसपास मार्केट रेझिस्टन्स म्हणून ॲक्ट करेल. आता कसं आहे, जर आपण एका पॉईंट ऑफ व्ह्यूने विचार केला तर ही लोकं ही जी लोकं होती सगळे मार्केट कंटिन्युअस अपसाईडला जात होतं आणि डायरेक्ट थोडा गॅप डाऊन, परत हा गॅप डाऊन घेऊन मार्केट खाली आलेला आहे. आता जास्तीत जास्त पुन्हा आपण जर बघितलं तर फिफ्टी वन थाउजंड हा जो आहे हा राऊंड लेवलसुद्धा आहे आणि इथे मार्केट इथून इथे मार्केट इथपर्यंत मार्केट येण्याचे चान्सेस आहेत. तर माझ्या मते फिफ्टी वन थाउजंडच्या खाली जायला नको, पण तरी पण आपण आपलं मत इथे नाही बघू शकत. आपल्याला जे चार्टवर दिसतं ते आपण बघू शकतो. मग पंधरा मिनटाच्या चार्टवर मला तर दिसतंय की जर इथे समजा एका एकावन्न हजार सातशे तेरा सातशे सहाशे सिक्स नाईंटी थ्री एक fifty one thousand six ninety two त्यावरती जर वर ओपन झाला ना, मग परत तो सपोर्ट घेऊ शकतो. ठीक आहे, मग मार्केट पुन्हा सपोर्ट घेऊ शकतो. इथे सपोर्ट घेऊन पुन्हा मार्केट वरती जाण्याचे चान्सेस आहेत. आणि जर इथेच आसपास ओपन झाला तर मग मार्केट खालून वरती येणार, तर हा रेजिस्टन्स घेऊ शकतो fifty one thousand six ninety three आणि मग मार्केट पुन्हा fifty one thousand three fifty एटपर्यंत येऊ शकतं. ठीक आहे, आणि जर हा सुद्धा ब्रेक केला तर मग fifty thousand nine seventy four त्याला यायला काही वेळ लागणार नाही. आणि जर तो इथून कदाचित थोडासा रिट्रेसमेंट करेल आणि परत परत तिथून खाली इथपर्यंत येईल. तर हे एका दिवसाचं काम नाही आहे, कदाचित दोन दिवस पण होतील. किंवा मार्केट बघा खूप छान असा पडला मार्केट, त्याच्यानंतर रिकव्हरी केली, खूप लोकांचे जे इथे बसले होते सगळ्यांचे स्टॉप लॉस त्याने हिट केले. आता हा खूप मोठा रेझिस्टन्स आहे. म्हणजे जर आपण ड्रॉ कराल तर fifty one thousand three fifty two thousand three fifty त्या आसपास खूप मोठा रेझिस्टन्स आहे. तो ब्रेक कराल तर हा हा जो गॅप आहे तोही फिल करण्याचे चान्सेस आहे. पण सध्या तरी जर म्यूट ओपन झालं, म्युटेड म्हणजे जर तिथंच आसपास ओपन झालं, no gap down no gap up असं काहीतरी ओपन झालं तर आपल्याला fifty one thousand six ninety two इथपर्यंत तरी आपल्याला मिळू शकतं. Fifty one thousand six ninety two हे टार्गेट आणि तिथून खाली येऊ शकतो. ठीक आहे, पण जर fifty one thousand six ninety टूच्या वरती गेला ना तर खूप छान असा परत वरती जाऊ शकतो, जवळजवळ अर्धा तरी वरती जाऊ शकतो इथे. कारण की खूप लोकांनी सेलिंग केली असेल fifty two thousand three fifty किंवा fifty one thousand seven one one three इथे सेलिंग केली असेल आणि खूप लोकांनी स्टॉप लॉस वरती लावले असेल तर आणि आज रविवार आहे, काल शनिवार होता आणि सेलिंग मार्केट आहे तर खूप लोकांना प्रॉफिट दिसत असेल तर माझ्यामते त्यांचं प्रॉफिट कमी करण्यासाठी मार्केट थोडा स्टॉप लॉस त्यांचा हंट करण्यासाठी मार्केटवरती जाऊ शकतो. आणि जी दुसरी आहे की जर समजा fifty one thousand three fifty eight deno म्हणजे खाली ब्रेक केला, डिनॉमिनेटरमध्ये <laughs> खाली ब्रेक केला तर मार्केट अजून खाली येऊ शकतो. ओके, त्यानंतर आपण बघूयात निफ्टी फिफ्टी.
या निफ्टी फिफ्टीच्या काही लेवल्स होत्या, मार्केटने त्याच लेवल्स घेतल्या. इथून मार्केटवरती जाऊ शकतं म्हटलं होतं आणि मार्केटवरती गेलो होतं. आता बघूयात आपण पंधरा मिनटाच्या टाईम फ्रेमवर. हा आहे twenty five thousand four fifty seven, हा खूप मोठा रेझिस्टन्स आहे. मार्केट इथपर्यंत आलं. बघा इथे जे होते सगळ्यांचे स्टॉपलॉस त्यांनी ब्रेक केले. तर उद्या आता स्टार्टच म्यूट आहे, तर त्याच्या हिशोबाने आपण जर बोल बोलूयात. जर इथे कुठेतरी आसपास ओपन झाला, ठीक आहे, मोठा चार्ट बघूयात, म्हणजे मोठ्या चार्टवर जरा आयडिया येईल. ठीक आहे, इथे कुठेतरी आसपास ओपन झाला twenty five thousand zero sixty, मग पुन्हा twenty five thousand ninety nine आणि मग इथपर्यंत ट्वेंटी फाय थाउजंड टू थर्टीपर्यंत येण्याचे चान्सेस आहेत. कारण की जो सपोर्ट होता तो आता रेझिस्टन्स म्हणून ॲक्ट होऊ शकतो. जर twenty five thousand ninety nine break केला तर वरती जाऊ शकतो. आता आणि खाली सपोर्टकडे जर बघितलं आपण, हा आहे मोठा support twenty four thousand eight ninety five. जर मार्केट गॅप अप ओपन झाला आणि तिथूनच मार्केटने एक अशी सेलिंग कॅन्डल दिली पहिल्याच एका मिनिटात, देऊ शकतो मार्केट आहे, तर याला सपोर्ट घेऊन मार्केट पुन्हा वरती जाऊ शकतं. एकंदरीत सपोर्ट आपल्याला जर बघायला गेलं तर आपण इथे इत इथपर्यंत इथं जर ओपन झालं तर मार्केट रेझिस्टन्स घेऊन खाली येऊ शकतं. जर तो रेझिस्टन्स ब्रेक केला तर मार्केट इथपर्यंत जाऊ शकतं. आणि जर हा जो सपोर्ट आहे हा सपोर्ट ब्रेक केला, सपोर्ट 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 घेतला, ब्रेक केला, पुन्हा एक रिटेस्ट घेऊन पुन्हा खाली येऊ शकतो. ठीक आहे, चला C N X finance, C N X फायनान्सच्या अगोदरच्या काही लेवल आहेत का बघूयात. रविवार शुक्रवारच्या नाहीत. ठीक आहे, तर सी एन एक्स फायनान्स हा जो मी पुन्हा बोलतो की हा बँक निफ्टीचा भाऊ आहे. Twenty three thousand five zero one खूप छान असा सपोर्ट आहे. आणि इथे जर बघायला गेलं तर हा वाला हा आता रेझिस्टन्स म्हणून ॲक्ट होऊ शकतो. जर मार्केट इथेच कुठेतरी ओपन झालं मग हा रेझिस्टन्स होऊ शकतो आणि पुन्हा मार्केट खाली येऊ शकतो. हा थोडा सपोर्ट आहे, इथे थोडाफार आपण विचार करायला हवा. ठीक, आणि जर मार्केट गॅपअप झालं, इथे झालं, इथे कुठेतरी गॅप झाला, तर मार्केट पुन्हा सपोर्ट घेऊन पुन्हा इथपर्यंत मार्केट जाऊ शकतो, जे की हे आहे, आणि ह्यांचे स्टॉपलॉस हिट करू शकतो. खाली बघायला गेलं तर हा जो आहे strong support twenty three thousand three zero one हा स्ट्रॉंग सपोर्ट होऊ शकतो. आणि जर समजा हा ब्रेक केला म्हणजे मार्केट रिटेस्ट घेतलं, वरती गेलं, वरती जाऊन परत खाली आलं तर इथपर्यंत येण्याचे त्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, आणि मित्रांनो एक छान असा स्टॉक दिसला आहे मला swing ट्रेडिंगसाठी, तो आहे जे के पेपर.
बघा, जे के पेपर आपण डेली टाईम फ्रेमवर बघूयात. जे के पेपरकडे बघितल्यावर बघा, हा जे के पेपर आहे. ठीक, मार्केटने बघा इथं रेजिस्टन्स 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 घेतला आणि तो रेजिस्टन्स खूप छान अशा पद्धतीने मस्त असा ब्रेक केला. आता मार्केट वरून खाली येत आहे, तर हा मार्केट काय घेतो, सपोर्ट घेत आहे. ठीक आहे, सपोर्ट घेत आहे. इथे तुम्ही कॅन्डल बघा, व्हॉल्यूम कॅन्डल खूप छान अशी व्हॉल्यूम कॅन्डल बनलेली आहे. याला आपण मध्ये आणूया चार्टला. व्हॉल्यूम कॅन्डल बनलेली आहे आणि इथे जी कॅन्डल आहे ती पण खूप छान अशी बनलेली आहे. मार्केट सगळं पडत होतं आणि हे वरती जात होतं, खूप चांगली गोष्ट आहे. आता माझ्या मते ह्याचं पहिलं टार्गेट असायला पाहिजे. हा बघा, हा जो गॅप आहे ना, हा जो गॅप गॅप फिल करायला हवा, कारण की कोणताही मार्केट, कोणताही स्टॉक कधीही गॅप फिल करतच असतो. ठीक आहे, मग त्याचं इथपर्यंत ही एवढी मोठी ग्रीन कॅन्डल व्हायला हवी. आपल्याला आपल्या मते एवढी मोठी ग्रीन कॅन्डल व्हायला हवी. कुठ कुठपर्यंत आहे, फाय फोर्टीपर्यंत जायला हवा. ठीक आहे, आणि that's all, हेच आहे फक्त. ठीक आहे, तर मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.